Shivshahi Marathi news, बातमी आपल्या हक्काची.
मराठ्यांना दिलेला आहे, त्यात देखील मराठ्यांचा फायदा होणार आहे, सर्वात जास्त मराठ्याला फायदा होणार आहे. त्यामुळे हे बांधवांनो, माझ्यावर टीका करायचं काही साधन नाही. म्हणून आमचे विरोधी मित्र लोकसभेचे कॅन्डिडेट कुठला तरी भयकावा करतात. म्हणून माझी विनंती आहे, भाऊसाहेब गोरेनं फार चांगलं सांगितलं. त्याच्या अगोदर भाऊसाहेब गोरे महात्मा फुलेंनी गुलामगिरी नावाच्या पुस्तकात लिहिलेलं आहे, माळी, मराठा आणि धनगर एकाच आईची पोरं आहेत. हे गुलामगिरीमध्ये लिहिले महात्मा फुलेंनी. शाहू महाराजांनी स्वतः राजा असताना होळकरांच्या घरी पुतळाबाई म्हणून धनगराच्या घरी पहिली पोरगी दिली आणि धनगर मराठा पहिला विवाह केला. आज आम्हा मंडळात छेद केला जातो, परंतु विरोधकाला सांगतो, तू जातीवाद कितीही कर, बबनराव लोणीकर, राजेश विटेकर, बोर्डीकर ही तमाम जनता माझ्या मागे असल्यामुळं 2.5 लाखाचा विजयानं मी विजय होणार आहे, लक्षात ठेवा. आणि बापू म्हणले, विलास बापू, ती खरं होणार आहे. दिल्लीतून मी खासदार म्हणून राहुल तुझ्या घरी जेव्हा येईल तेव्हा पट्ट्या मंत्री म्हणूनच येईल, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस विकास कसा होत नाही. मला 17 भाषा येत्या, 17. मला घर नाही, दार नाही, बायका नाहीत, पोरं नाहीत, सडा फटिंग महादेव जानकर आहे. बापू विलास बापूची माझी ओळख 22 वर्षाच्या अगोदर आहे. मी ज्यावेळेस यशवंत सेनेत फिरत होतो, या बापूच्या जावयानं मला 5,000 रुपये वर्गणी दिली होती. 5,000 रुपये हार घातला होता. हा माणूस कोण आहे म्हणजे. त्यामुळं मला सर्व मराठ्यांनी, दलितांनी, ओबीसीनी, सर्व समाज लोकांनी मदत करून मला नेता बनवलेला आहे. लोणीकर साहेब, मी एकट्या जातीच्या जवळ झालो नाही, सर्व समाजाने मला नेता बनवलेला आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, कास्टलेस समाज तयार करणं हे माझा अंतिम ध्येय आहे. जातीविहान समाज निर्माण झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. शाहू आम्हाला चांगला वाचता येतो, बाबासाहेब, शिवाजी आम्ही चांगला अभ्यास करून पेरला आहे. त्यामुळे आमच्यावर नैतिकतेचं धडं शिकवण्याचं भानगड कुणी करू नये. मला विकासाच्या मुद्द्यावर मी परभणीचं इलेक्शन लढवतोय. लोणीकर साहेब, तुम्ही तिथं फंड आणला, विकास पुरुष ठरला. माझ्या परभणीला 45 दिवसातून पाणी प्यायला मिळत नाही, धुळीशिवाय नाही. बबनराव लोणीकरांच्या बंगल्यावर जातानाच रस्ता आहे. चांगला परभणीतला रस्ता कुठला आहे? फक्त लोणीकर साहेबांच्या बंगल्यावर जाताना. बाकी 99% रस्त्यावर चालता सुद्धा येत नाही, पाणी सुद्धा प्यायला नाही. ही अवस्था आहे आमची. 7,000 एकर जमीन आमची युनिव्हर्सिटीची आहे, कृषी विद्यापीठाची, इरिगेटेड नाही, पाणी नाही, विजेची बोंबाबोंब आहे. ही अवस्था आमच्या परभणीची आहे. ते जाऊ द्या, लोणीकर साहेब बी मंत्री होतो, मी मंत्री होतो. आपला 100% फंड आमदारकीचा खर्च केला पाहिजे का नाही? आमच्या दोस्तानं 45% 42% फंडच लॅप्स करून टाकलाय, लोकसभेचा फंड सुद्धा वाटला गेला नाही. म्हणून विकासासाठी मी आलोय. मोदी साहेबाला या देशाची $5 ट्रिलियन इकॉनॉमी पॉलिसी डेव्हलप करायची आहे आणि त्याचा काही हिस्सा मला माझ्या परभणी लोकसभेसाठी आणायचा आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, विकासाला मतदान द्या. कृषी क्षेत्र असू द्या.